नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची दोन हजार तीनशे अठ्ठावीसवी जयंती दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नालासोपारा येथील बौद्ध स्तूपावर साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात बौद्ध उपासक तसेच बौद्ध उपासिका हजर होते. लेण्यांचे तसेच बौद्ध स्तूपांचे जतन केले पाहिजे असे सांगण्यात आले. यावेळेस भंते उपतिस्स मिझोराम यांनी सूत्रपठण केले. मागील महिन्यात पाली रिसर्च इन्स्टिट्यूट मुंबईच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर सम्राट अशोक जयंती नालासोपारा स्तूपावर साजरी करण्याचे निश्चित झाले. अनेक उपासकांनी जयंतीस उपस्थित राहण्याकरिता आपली नावं नोंदवली. अल्पोपहाराचा कोणताही विषय नसताना अनेकांनी आपण व्यवस्था करूया असे कळवून त्यासंबंधी तजवीज करण्यासाठी आपले योगदान देखील दिले. सोळा एप्रिलला हवामान खात्याकडून अतिउष्ण हवामानाचा इशारा देऊन देखील लहानांपासून थोरांपर्यंत सर्वच वयोगटातील उपासक या कार्यक्रमास उपस्थित राहिले. सम्यक सांस्कृतिक संघाने देखील याच ठिकाणी सारख्याच वेळी जयंती पूर्वनियोजित केल्यामुळे पाली रिसर्च व सम्यक सांस्कृतिक या दोन्ही संघटनांनी मिळून जयंती साजरी केली. या कार्यक्रमात सूत्रपठण वंदनीय भंते उपतिस्स यांनी तर सम्राट अशोक या विषयावर माननीय अशोक तपासे सर, माननीय संजय सावंत सर, माननीय आनंद देवडेकर सर, माननीय बाळासाहेब थोरात, माननीय नागसेन गमरे इत्यादी अभ्यासकांनी मार्गदर्शन केले. तसेच सूरज जगताप यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी पाली रिसर्चचे अरुण वाघमारे, नागसेन गमरे, स्वप्नीलभाई तांबे, राकेश यादव, प्रमोद पोळ, अशोक कांबळे, गौतम लिहितकर व परिवार, नम्रता गमरे, रोहिणी भंडारे, आशा उके, देवदास माने व परिवार, रवींद्र काळपांडे व परिवार, तुकाराम जगताप, रागिणी शुभांगी, वर्षा ग्रुप, दयानंद जाधव व परिवार, मंगेश कासारे, प्रितेश मांजळकर व परिवार इत्यादी सर्व उपासक इत्यादींनी उपस्थित राहून सहकार्य केले. अल्पोपहारासाठी प्रशांत कांबळे, सुचित पाटील, राजरत्न जाधव, नागसेन गमरे, गौतम लिहितकर, स्वप्नीलभाई तांबे इत्यादींनी मदत केली. सम्राट अशोक जयंती बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर जयंती व बौद्ध पौर्णिमेनिमित्त जगभरात साजरी व्हावी व यापुढेही या जयंतीचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत जावो असे पाली रिसर्च सेंटरचे अरविंद भंडारे यांनी आमच्या प्रतिनिधींना सांगितले. नमस्कार.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.